shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
अक्षयतृतीया हिंदू धर्मातील अत्यंत शुभ सण असून हा दिवस 3.5 मुहूर्तापैकी एक असल्याने या दिवसाला विशेष महत्त्व आहे. यंदा 30 एप्रिल म्हणजेच बुधवारी आली आहे अक्षय तृतीया. हिंदू पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला अक्षय तृतीया हा सण साजरा केला जातो. या दिवशी शुभ कामाची सुरुवात, पूजा आराधना, जप तप, दान केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते. तसेच या दिवशी सोने, चांदी, वाहन, प्रॉपर्टी खरेदी करण्याला शुभ मानले जाते. 30 एप्रिल रोजी सकाळी 5:41 पासून ते दुपारी 2:12 पर्यंत सोने खरेदी करण्याचा शुभ मुहूर्त असेल. तसेच जर तुम्ही सोने चांदी खरेदी करू शकत नसाल तर अक्षय तृतीयेला तुम्ही मातीची किंवा पितळेची भांडी किंवा पिवळी मोहरी देखील खरेदी करू शकता. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने त्यांची कृपा या दिवशी मिळते आणि घरात सुख शांती येते, समृद्धी मिळते. पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्णांनी पांडवांना अक्षय पात्र भेट दिले होते. यामुळे त्यांना आपल्या प्रवासात उपाशी राहावे लागले नाही. कारण अक्षय या शब्दाचा अर्थच आहे अविनाशी, म्हणजेच कधीही न संपणारा. यामुळे हा दिवस पवित्र मानतात, कारण या दिवशी खरेदी केलेली वस्तू शुभ परिणाम देते, आयुष्यात भरभराटी घेऊन येते. विश्वाचे रक्षण करते भगवान विष्णू यांना समर्पित हा शुभ दिवस आहे, जो त्रेतायुगाची सुरुवात दर्शवितो. हा दिवस परशुराम जयंती म्हणून साजरा केला जातो, जो भगवान विष्णूंचा 6वा अवतार आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी पाण्याने भरलेला भांडं दान करणं शुभ मानलं जातं. या दिवशी तुम्ही कलश किंवा भांडे दान करू शकतात, परंतु ते रिकामी दान करू नये. त्यामध्ये पाणी किंवा साखर घालून दान करावे. अक्षय तृतीयेच्या दिवशी पांढऱ्या वस्तू दान करणं शुभ मानलं जातं. तुम्ही दूध, दही, साखर, खीर, शंख आणि पांढरे कपडे इत्यादी दान करू शकतो. यामुळे आपल्याला शुभ फळ मिळते आणि कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होते. अक्षय तृतीयेच्या दिवशी गरिबांना आणि गरजूंना तुमच्या क्षमतेनुसार अन्नदान, कपडे आणि पैसे इत्यादी दान करणं चांगलं मानलं जातं. यामुळे व्यक्तीला शुभ फळ मिळते. तसेच पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही पूर्वजांच्या नावाने अन्न आणि वस्तू इत्यादी दान करू शकतात. असं केल्याने व्यक्तीला त्यांच्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच आज अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही सोनं चांदी नाही खरेदी केलं तरीही चालेल, पण करा एक नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश मिळेल, करोडोच्या कर्जातून मुक्ती मिळून आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन फक्त 24 तासामध्ये आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा नष्टही होणार आहे. तर एक नारळाचा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपण आज अक्षय तृतीयेच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. पौराणिक कथेनुसार भगवान विष्णू जेव्हा पृथ्वीवर अवतरले तेव्हा त्यांनी आपल्यासोबत लक्ष्मी, नारळाचे झाड आणि कामधेनू या तीन गोष्टी आणल्या. या तिन्ही गोष्टी माणसासाठी वरदान आणि नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष म्हणतात. नारळात ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांचा निवास असतो. नारळावर असणारे तीन डोळे म्हणजे शंभो शंकराचे त्रिनेत्र आहेत. या कारणामुळे नारळाला खूप महत्त्व आहे. प्रत्येक नारळाचा उपयोग धार्मिक कार्यात केला जातो. नारळ सौभाग्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे. प्रत्येक देवाला नारळ प्रिय आहे, म्हणून देवतांना नारळ अर्पण करून प्रसाद म्हणून त्याचा वाटप हा केला जातो. नारळाला श्रीफळ असे सुद्धा म्हटले जाते. श्रीफळ शुभ, सुख, समृद्धी, सन्मान, उन्नती आणि सौभाग्याचे सूचक आहे. तसेच नारळ हे माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहे. माता लक्ष्मीला नारळ अर्पण केल्याने आपल्यावर माता लक्ष्मीची कृपा होते आणि तिच्या कृपेने आपल्या घरामध्ये समृद्धी आणि आनंद टिकून राहतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी सर्व ग्रह उच्च स्थितीत असल्यामुळे आपण जे पण उपाय किंवा सेवा करतो त्याचं आपल्याला अक्षय पुण्य हे प्राप्त होत असतं. या उपायाकरता आपल्याला एक नारळ हा लागणार आहे, पण जो नारळ आपण घेणार आहे तो एकाक्षी नारळ असावा. एकाक्षी नारळ हा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आता एकाक्षी नारळ आपल्याला कुठे भेटेल, तर जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला सहज एकाक्षी नारळ हा भेटून जाणार आहे. तर तुम्ही हा नारळ जो आहे सकाळीच आपल्या घरी घेऊन यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक लाल रंगाचा कपडा सुद्धा लागणार आहे. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहोत, म्हणून सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला हा लाल रंगाचा जो कपडा आहे तो देवघरामध्ये अंथरायचा आणि त्यावर आपल्याला हा नारळ जो आहे तो ठेवायचा. नारळाची शेंडी जी आहे ती देवांच्या दिशेला होईल अशा रीतीने आपल्याला नारळाला ठेवायचं आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं, त्यामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आणि या गंधाने आपल्याला त्या एकाक्षी नारळावर एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. स्वास्तिक काढताना ते व्यवस्थित काढा, त्यामध्ये 4 बिंदू तसेच कडीला 2-2 रेषा ज्या आहेत त्या आपल्याला आवर्जून द्यायच्या आहेत.
त्यानंतर तिथेच बसून आपल्याला काही सेवा ह्या करायच्या. तर आपल्याला एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं, त्याचबरोबर आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं पठणसुद्धा करायचं आहे. त्याचबरोबर 108 वेळा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. या सर्व अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपाही होत असते. त्यानंतर हात जोडून श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे, कर्ज आहे, त्यापासून आपल्याला मुक्तता मिळण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. त्यानंतर आपल्याला त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये त्या नारळाला बांधून घ्यायचं आहे. त्यानंतर हा अभिमंत्रित नारळ जो आहे तो आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा. तर तुम्ही जिथे धन ठेवता, तुमचं कपाट असेल, तिजोरी असेल, तर त्यामध्ये आपल्याला हा एकाक्षी नारळ जो आहे तो ठेवायचा आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी ज्या घरामध्ये हा नारळाचा उपाय केला जाईल त्या घरामध्ये चौबाजूने धन येण्याचे मार्ग हे मोकळे होतील. हा उपाय केल्यामुळे आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या कष्टाला नशिबाची साथ मिळेल. त्यामुळे त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो नारळापासून करायचा आहे. आता काही कारणास्तव तुम्हाला एकाक्षी नारळ नाही मिळाला, मग काय करायचं? मग तुम्हाला जो साधा नारळ असतो तो घ्यायचा आणि त्याच्यासुद्धा याचप्रमाणे म्हणजे त्या नारळाला सुद्धा आपल्याला लाल रंगाच्या कपड्यावर ठेवायचा आहे. त्या नारळावर आपल्याला स्वास्तिक कुंकवाने बनवून घ्यायचं आहे आणि ज्या सेवा मी सांगितल्या त्याचप्रमाणे आपल्याला सेवा ह्या करायच्या आहेत आणि हा नारळसुद्धा आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. तुम्ही दोन्ही पद्धतीने हा उपाय जो आहे तो करू शकतात, पण जर तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून एकाक्षी नारळ जो आहे तो आपल्या घरी आणण्याचा प्रयत्न करा. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे तुम्ही स्वतः अनुभव घेतील की तुमच्या घरामध्ये पैसे येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे झालेले आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.